श्रोते हो, जगणं म्हणजे केवळ श्वास घेणं नाही, तर प्रत्येक क्षणाला अर्थ देत त्याचा आनंद उपभोगणं असतंय. जीवनाला समजून घेण्यासाठी, त्याचा स्वीकार करण्यासाठी आणि त्यातलं रंग अनुभवण्यासाठी एक वेगळी दृष्टी हवी असते. जगण्याची कला म्हणजे त्या दृष्टीची साधना असते. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. काहींना भरभराट मिळते तर काहींना संघर्ष वाट्याला येतो. पण जगण्याची खरी कला म्हणजे परिस्थिती स्वीकारणं आणि त्यातून मार्ग काढणं. सुख येतं ना तेव्हा त्याला मिठी मारायची असते आणि जेव्हा दुःख येतं ना तेव्हा त्यातून शिकण्याचा प्रयत्न करायचा असतोय. श्रोते हो, एखाद्या कठीण प्रसंगात सुद्धा हेही निसर्गाचं नियोजन आहे असं मनाशी म्हणणं म्हणजे स्वीकृती. ही स्वीकृती जीवनातील नकारात्मकता दूर करून जगण्याची कला शिकवत असते. श्रोते हो, जगण्याची कला म्हणजे प्रत्येक क्षणाचं मोल ओळखणं. आजचा दिवस आपल्या हाती आहे, पण उद्याचं काही सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक दिवस असं जगा जणू तोच तुमचा शेवटचा दिवस आहे. श्रोते हो, सकाळच्या सूर्यकिरणातून ऊर्जा मिळवा, फुलांच्या सुवासातून आनंद अनुभवा आणि एखाद्या हसऱ्या चेहऱ्यावरून समाधान शिकून घ्या. छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद शोधणं म्हणजे जीवनाचं सौंदर्य असतं. जगण्याची कला दुसऱ्यांना समजून घेण्यात आहे आणि दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करणं, त्यांचं दुःख हलकं करणं आणि प्रेमानं संवाद साधणं, यातून जीवन सुंदर होत असतंय आणि ते अधिक सुंदर होतं. आपल्या जीवनाचा आनंद हा दुसऱ्यांच्या हसण्यात पाहणं हीच तर जगण्याची खरी कला आहे. श्रोते हो, जगण्याची कला शिकत असताना आतल्या शांततेकडे दुर्लक्ष करता कामा नये. गोंगाटातही शांत राहता आलं पाहिजे आणि कठीण प्रसंगात सुद्धा संयम टिकवता आला पाहिजे. ध्यान, योग किंवा एखाद्या आवडीच्या गोष्टीत रमणं या सगळ्या गोष्टी आत्मशांतीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. श्रोते हो, जगण्याची कला म्हणजे जीवनाचा प्रवास आनंदानं आणि समाधानानं तो पार करणं, दुःखातून शिकणं, आनंद साजरा करणं आणि प्रत्येक क्षण जिवंतपणे जगणं हेच तर खरं जगणं आहे. जगणं शिकण्याची संधी प्रत्येक क्षणी असते, फक्त ती अनुभवण्यासाठी मन मोकळं आणि डोळं उघडं ठेवायला हवेत.